श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीच्या जातकांना सप्टेंबर हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. ती आजची माहिती ही चंद्र राशीप्रमाणे होणार आहे, त्यामुळे तुम्हाला तुमच्या राशीप्रमाणे गोचर ग्रहांची स्थिती कशी लाभत आहे आणि तुम्हाला कसे उपयुक्त फळ प्राप्त करून देणारी आहे या सर्व संदर्भातली माहिती आपण आता घेऊयात. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्कीच तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमची रास कर्क आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नस्थानामध्ये बुधदेवांचं गोचर आहे. दृष्टी आणि राहुदेवांची पंचम दृष्टी ही लग्नस्थानावर येत आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये कुठला तरी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचे शुभ संकेत या महिन्यात आहेत, परंतु राहुदेवांच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला तो निर्णय घेताना दुमत होऊ शकतं किंवा निर्णय घेताना काही अंशी संशय संभ्रम निर्माण होऊ शकतो. मग अशा वेळेस तुम्हाला एक उपासना करायची आहे संपूर्ण महिनाभर, ती कोणती आपण व्हिडिओच्या शेवटी पाहूयात. धनस्थानाची स्थिती पाहता या महिन्यामध्ये गुंतवणुकीचे योग सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. चार सप्टेंबर नंतर तुम्हाला गुंतवणुकीचे योग येतील. शेअर मार्केटमध्ये किंवा इतर काही कार्यासाठी किंवा इतर काहीतरी घेण्यासाठी गुंतवणुकीचे योग तुम्हाला मोठ्या प्रमाणात आहेत. रवी आणि बुधदेवांचा बुधादित्य योग तुमच्यासाठी उत्तमच म्हणता येईल. कुटुंबाची साथ सोबत प्राप्त होणं, वाणी, नेत्र या संदर्भातले जर काही आजार विकार असतील तर ते दूर होणं असे शुभ संकेत तुम्हाला या संपूर्ण महिनाभर आहेत. याबरोबरच तुमच्या वडीलधाऱ्या व्यक्तींकडनं, ज्येष्ठ व्यक्तींकडनं तुमचे लाड होणं, कौतुक होणं असे सुद्धा शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना राहणार आहे. राशीपत्रिकेतील तृतीय स्थानाकडे वळूया. तृतीय स्थानामध्ये असणारे शुक्रदेव आणि त्या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास. बुधदेवांचं गोचर हे चार सप्टेंबर नंतर धनात्मक होईल. अर्थात तुम्हाला तुमच्या कामामध्ये सुयश प्राप्त करून देण्यासाठी याबरोबरच तुम्हाला काही सरकारी गव्हर्नमेंट खात्यामध्ये काही कामे असतील तर ती कामे पूर्ण करून देण्यासाठी हा संपूर्ण महिना दगदगीचा, थोडासा धावपळीचा राहू शकतो. त्या माध्यमातून तुम्हाला प्रवासाचे सुद्धा योग आहेत. याबरोबरच तुमच्या भावंडांचं सौख्य तुम्हाला भरभरून मिळणार आहे. हा संपूर्ण महिना तुमच्या भावंडांच्या सानिध्यात राहण्यासाठी आणि त्यांचं प्रेम, ज्येष्ठांचं प्रेम प्राप्त करून देण्यासाठी अतिशय उत्तम असाच म्हणता येईल. तृतीय स्थानावर आपण मीडिया क्षेत्रामध्ये कार्य करणारी व्यक्ती यांच्याबाबत सुद्धा विचार करत असतो. तुम्हाला कला क्षेत्रामध्ये किंवा मीडिया क्षेत्रामध्ये काम करायचंय किंवा तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम गृहस्थिती आहे. अठरा सप्टेंबर नंतर तुम्हाला तुमच्या कामाचा गुणगौरव प्राप्त होणं, यश प्रसिद्धी प्राप्त होणं असे शुभ संकेत आहेत. राशीपत्रिकेतील चतुर्थ स्थानाकडे वळूया. चतुर्थ स्थानामध्ये असणारी शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गोचर हे पत्रिकेतील तृतीय स्थानात होत आहे. त्यामुळे अठरा सप्टेंबर नंतर तुम्हाला तुमच्या वास्तूमध्ये खरेदीसाठी योग येतील किंवा वाहन खरेदीचे योग येतील. वास्तू वाहनासंदर्भातील काही कामे निघू शकतात किंवा त्यामध्ये काहीतरी नवीन नाविन्यपूर्ण एखादी वस्तू तुम्ही तुमच्या घरात घेऊन येऊ शकता आणि त्या माध्यमातून खर्चही होण्याचे योग आहेत. अर्थात तुम्हाला त्या खर्चातनं आनंदही प्राप्त होऊ शकतं, समाधान प्राप्त होऊ शकतं. याबरोबर मातृसौख्य तुम्हाला या संपूर्ण महिनाभर उत्तम प्रकारे मिळणार आहे. राशीपत्रिकेतील पंचमस्थानाकडे वळूयात. पंचमस्थानात असणारी मंगळदेवांची रास. मंगळदेवांचं गोचर मिथुनेतनं होत आहे. पूर्ण महिनाभर मंगळदेवांचं हे गोचर तुमच्यासाठी शिक्षणामध्ये परिवर्तन होणं, शिक्षणासाठी बाहेर देशात बाहेर राज्यात जायला लागणं असे काहीसे शुभ संकेत प्राप्त करून देतील. याबरोबरच तुम्हाला मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घ्यायचंय, शिक्षण तुमचं सुरू आहे तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती आहे. शिक्षक वृंदांसाठी सुद्धा हा महिना उत्साहाचा म्हणता येईल. तुम्ही तुमच्या कामामध्ये समाधानी असाल आणि प्रसिद्धीचे योग सुद्धा तुम्हाला या महिन्यात अतिशय उत्तम प्रकारचे आहेत. प्रेम प्रणयाच्या संदर्भात विचार केला तर व्ययस्थानामध्ये मंगळदेव हे शत्रू राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रियकर किंवा प्रेयसीसोबत आर्ग्युमेंट्स होऊ शकतात. एखाद्या विषयावरती वाद उफाळून येऊ शकतो. जुन्या वादावरती चर्चा होणं किंवा दुमत होणं असे काहीसे कुयोग या महिन्याच्या अठरा तारखेपर्यंत होऊ शकतात, परंतु तदनंतर मात्र हे काही समस्या निर्माण होणार नाहीत किंवा राहणार नाहीत. याबरोबरच तुम्हाला संततीचं सौख्य सुद्धा या महिन्यामध्ये उत्तम प्रकारे मिळेल. राशीपत्रिकेतील षष्ठ स्थानाकडे वळूयात. सहाव्या घरामधनं आपण आरोग्य कसं राहील हे पाहतो. हा महिना थोडासा खाण्यापिण्यावरती नियंत्रण ठेवणं आवश्यक ठरणार राहणार आहे, कारण शुक्रदेवांच्या राशीमधनं जेव्हा गुरुदेव गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला आहारावरचं नियंत्रण सुटणं आणि त्यामुळे तब्येतीमध्ये स्थूलता प्राप्त होणं असे काहीसे योग येतात. त्यामुळे या महिन्यामध्ये विशेष तुम्ही काळजी घ्यायची आहे आहारावर. त्याचबरोबर तुम्हाला या महिन्यामध्ये किरकोळ स्वरूपामध्ये तब्येतीच्या तक्रारी राहतील, मोठ्या प्रमाणात कुयोग अजिबात नाही. स्थानावर आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय सुद्धा पाहतो, पार्टनरशिपचे व्यवसाय पाहतो, तर त्या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला हा महिना संमिश्र म्हणता येईल. जोडीदाराच्या सौख्याच्या दृष्टीने हा महिना अतिशय उत्तम आहे. याचबरोबर भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानामध्ये गुरुदेवांची रास, गुरुदेवांचं गोचर तुमच्या पत्रिकेतील लाभातनं होत आहे. त्यामुळे लाभाची संधी आणि नोकरीची संधी प्राप्त करून देणं, व्यवसायाची संधी प्राप्त करून देणं, स्पर्धात्मक परीक्षेमध्ये अभ्यासामध्ये यश प्राप्त करून देणं, त्या संदर्भातलं शिक्षण तुमचं सुरू असेल, स्पर्धात्मक परीक्षेची तयारी तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम ग्रहस्थिती या महिन्यात लाभत आहे. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर व्यवसाय स्थानामध्ये मंगळदेवांची रास आहे. मंगळदेवांचं गोचर हे व्ययातनं होत आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी मोठी गुंतवणूक करू शकाल. या महिन्यामध्ये नवीन व्यवसाय सुरू करायचे असेल तर तुमच्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे.
तुम्ही तुमचा व्यवसाय मार्केटिंगच्या माध्यमातून देशात परदेशामध्ये पोहोचवायचा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे, लाभदायक आहे. तुम्ही तुमच्या कामाची गती वाढवणं हे या माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छिते. त्याचबरोबर लाभस्थानाकडे वळूयात. लाभात गुरुदेवांची उपस्थिती हर्षलयुक्त आहे, त्यामुळे अचानक लाभप्राप्तीचे संकेत तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये प्राप्त होतील. आणि त्याचबरोबर व्ययस्थानाकडे वळूयात. व्ययस्थानावरून आपण खर्च पाहतो. कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या व्यसनावरती नियंत्रण ठेवणं आवश्यक ठरणार आहे. त्याचबरोबर महिला, स्त्री पुरुष वर्गाला, बाल्य अवस्थेतील वर्गाला हा संपूर्ण महिना आनंदाचा, उत्साहाचा तर आहेच, त्याबरोबर खर्चाचा सुद्धा आहे. तुम्ही या महिन्यामध्ये स्वतःसाठी सुद्धा खर्च करू शकता. त्याचबरोबर कुटुंबातील सदस्यांसाठी आणि घरामध्ये तुम्हाला काहीतरी खरेदी करण्याचे योग संपूर्ण महिनाभर संभवत आहेत. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जोड जर दिली तर नक्कीच हा महिना उत्तम राहील. ज्यांना विवाह करायचा आहे तशा विवाह इच्छुक युवक युवतींसाठी सुद्धा सांगायचं झालं तर तुम्हाला आता अकरावा गुरु सुरू आहे, त्यामुळे विवाहाचं कार्य संपन्न करून घेण्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. परंतु तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे तुम्हाला विवाह योग सुरू आहे का हे पाहणं सुद्धा तितकंच गरजेचं ठरतं. अर्थात तो विवाह योग जर सुरू असेल तर नक्कीच तुम्हाला ही गुरुदेवांची गोचर स्थिती अतिशय लाभदायक ठरू शकते तुमचं विवाह कार्य निर्विघ्नपणे संपन्न होण्यासाठी. याचबरोबर उपासनेची जोड तुम्ही तुमच्या विवाहाच्या कार्याला द्यायची आहे. कोणती उपासना करायची तर दररोज तुम्ही दत्त महाराजांचा जप करायचा किंवा दर गुरुवारी दत्त महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे. संपूर्ण महिनाभर तुम्ही गणपती स्तोत्राचं वाचन करा, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये होणारा खर्च, अधिक खर्च यावरती आळा बसेल आणि योग्य ठिकाणी तुमचा खर्च होऊ शकेल. याबरोबरच कुठल्याही कामामध्ये अडचणी येऊ नये यासाठी सुद्धा गणपती स्तोत्र नक्कीच तुम्हाला मदत करू शकेल. जोडीदाराचं सौख्य प्राप्त करून देण्यासाठी सुद्धा गणपती उपासना लाभदायकच ठरणार आहे. तर आज आपण संपूर्ण महिना, संपूर्ण सप्टेंबर महिना कर्क राशीच्या जातकांना कसा जाणार आहे हे समजून घेतलं. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यावरती तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, नक्की मला तुम्ही संपर्क साधू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. याबरोबरच आपल्याच या युट्यूब चॅनलवरती मी काही क्रिस्टलचे व्हिडिओज अपलोड करणार आहे, ज्या माध्यमातून तुम्हाला कुठला क्रिस्टल वापरणं आवश्यक आहे, तो क्रिस्टल तुम्हाला कोणत्या कारणासाठी वापरणं गरजेचं आहे, याबरोबरच तो कुठल्या बोटात घालायचा आहे किंवा कुठल्या हातात वापरायचा आहे, तो ब्रेसलेट स्वरूपात वापरायचा आहे का किंवा डंबल स्वरूपात तुम्ही तुमच्या जवळ ठेवायचा आहे का, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं देणारा हा व्हिडिओ असणार आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. त्या माध्यमातून तुम्हाला कोणता क्रिस्टल वापरणं गरजेचं आहे ते समजून घ्या, कारण त्यामध्ये राशीचा सुद्धा उल्लेख केलेला आहे. तर आहे अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.